नमस्ते माझे शेतकरी बांधव, चला आपण आज पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर दुय्यम बाजार आवार ओतूर दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस कांदा बाजार भाव. आपण जाणून घेऊया ओतूर मार्केटची आवक किती झाली आणि भाव काय निघाला. कृषी उत्पन्न बाजार जुन्नर दुय्यम बाजार आवार ओतूर दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस रविवार बाजारभाव. बाजारभाव कांदा प्रति दहा किलो कांदा चौदा हजार सातशे चौऱ्याहत्तर पिशवीची, गोला कांदा एकशे चाळीस रुपये ते एकशे सत्तर रुपये, सुपर कांदा शंभर ते एकशे पन्नास रुपये, गुलटी व गोल्टा तीस ते शंभर रुपये, बदला कांदा वीस ते ऐंशी रुपये आणि बटाटा आवक दोनशे पंचेचाळीस पिशवीची झाली. बाजारभाव बटाट्याची शंभर ते दोनशे पन्नास रुपये. हे भाव प्रति दहा किलोचे आहे. ओतूर मार्केटमध्ये एकूण आवक झाली पंधरा हजार एकोणीस पिशवीची. धन्यवाद.